पिक कर्ज माफी व पिक विम्याची रक्कम लवकरात लवकर द्या, संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. बाबत अधिक वृत्त अशी की मागील वर्षी दुष्काळानंतर अतिवृष्टीमुळे खरीप रब्बी हंगामातील पिके गमावल्यामुळे कर्जबाजारी शेतकऱ्यांना त्वरित बिना अटी शर्ती संपूर्ण कर्जमाफी करणे तसेच 2023-24चा पीक विमा त्वरित देणे अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदनातून करण्यात आली आहे. तर धुळे जिल्ह्यात मागील वर्षी काही तालुक्यांमध्ये पाऊस कमी झाल्याने दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले. पीक विमा काढून ही पीक विम्याची रक्कम आज पावेतो कित्येक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. त्यानंतर या वर्षी मान्सून सुरू होण्यापूर्वी जिल्ह्यात काही भागात अतिवृष्टी व ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. शेतांमध्ये पाणी साचल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. लवकर त्या भागात ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत जाहीर करावी अशी या निवेदनातून मागणी करण्यात आली आहे. तसेच शेत बियाणं याचा विक्रीमध्ये जादा पैसे आकारले जात आहे. कृषी केंद्र चढ्या भावाने बियाणांची विक्री करीत असून मोठ्या प्रमाणात काळाबाजार करीत आहे. शासनाने या विषयावर गंभीर दखल घ्यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष हेमंत बडग, अमर फरताडे, महानगर अध्यक्ष अमर फरताडे, दीपक नांद्रे, सतीश पाटील, डॉक्टर अमोल बोरसे, सुधाकर ठाकरे, मनोज रोईकर, कुलदीप ठाकरे, नंदू अहिरराव, अशोक नांद्रे, तसेच जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा जिल्हाध्यक्षा सुरेखा नांद्रे, ज्योतिताई चौधरी, महानगर अध्यक्षा ज्योत्स्ना पाटील, सुषमाताई महाले, अनिताताई बैसाने, बानुबाई कोडी, उदय पवार, अनिल देसले, ज्ञानेश्वर देसले, नरेंद्र पाटील, शरद पवार, अशोक जाधव, जितेंद्र पाटील, भूषण बागुल, विकास जीवरकर, प्रमोद बोरसे, राहुल बोरसे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, कोणतेच अधिकारी नाही.
कोणीच नाही.
हां,
आपण आरडीएस साहेबांकडे गेलते का?
हो.
नेमकं सर, मागच्या वर्षी म्हणजे गरज शेतकऱ्यांना मदत करण्याची शासनाची, पण शासनाच्या डोक्यात वेगळंच चालू आहे सध्या असं दिसायला लागतं.
आताही पावसाळ्या दिवसामध्ये पीक कर्ज माफ करायची घोषणा केली शासनाने. फक्त ती विधान परिषदेमध्ये आणि सभागृहामध्येच घोषणा होतात, कागदोपत्री इम्प्लिमेंटेशन होत नाही त्याचं आणि शेतकऱ्यांना फक्त हे करतात.
साहेब, शेतकऱ्यांच्या हित करावा, कारण धुळे जिल्ह्यातला शेतकऱ्यांचा प्रश्न नाही, हा पूर्ण भारताच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
तर एक लाखोंचा बळीराजा आहे.
आणि साहेब, यादी जेव्हा पीक विमा भरताना भरलेल्या शेतकऱ्यांची येते तेव्हा पूर्ण गावभर येते आणि मदत फक्त 50-50 लोकांना भेटते.
बरं.
त्यांना खरोखर गरज असते, त्यांना न देता
बरोबर, त्यांना कॅम्प पण घ्यायला आवडेल पीक विम्यासाठी.
अच्छा.
तहसील तालुक्यामध्ये, सर्व तालुक्यामध्ये.
आणि हा झाला भाऊ पीक विम्याचा विषय. आता राहिला पुढचा, आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगफुटी झालेली आहे. जसं उदाहरणार्थ दरणे रवाने गाव घ्या तुम्ही, तिथे सर एका रात्रीत म्हणजे डायरेक्ट 70 ते 80 मिलीमीटर पाऊस पडून गेला काही ठराविक याच्यामध्ये, तर बैल
बरोबर.
वरती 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 तिसऱ्या नंबर,
मृत्युमुखी पडले, गाई मृत्युमुखी पडल्या,
ट्रॅक्टर वाहून गेले.
पहिल्या स्टेपला कलेक्टरच्या वरती.
एका शेतकऱ्याचं तर ट्रॅक्टर वाहून गेलं डायरेक्ट म्हणजे. आणि शेतीचं तर इतकं नुकसान झालेलं आहे
शेती धुतली गेली, शेती
शेती
सर, पूर्ण ठिबक सिंचन त्याचं वाहून गेलेलं आहे. 50-50 फूट विहिरी आहेत ना भाऊ, अक्षरशः डायरेक्ट सपाट होऊन गेलं.
सगळ्या भरल्या. हो,
त्यांच्यात दूर दुरून पाणी आलं, सगळा गाळ भरला गेला, पूर्ण शेत जमीन वाहून गेली.
हो, नाही, बरोबर आहे, बरोबर, तेच ना. हो हो हो.
तर हा
पंचनामे
पंचनामे झालेत का? काय चालू आहेत?
पंचनामे झालेले आहेत,
झालेले.
चालू आहे.
हा पण एकदम संत गतीने चालू आहे.
पण लवकर काय व्हायला पाहिजे सर. कसं आहे आता हे पूर्ण पावसाळी हंगाम.
आणि शेतकऱ्यांचे आता पेरणीचे दिवस आहेत. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. पीक विमा शेतकऱ्यांना तात्काळ मिळालाच पाहिजे. आम्ही आज संपूर्ण संभाजी ब्रिगेड या शाखेतर्फे शासनाच्या दारी एका शेतकऱ्यांच्या मदतीस हातभार लावा म्हणून किंवा शेतकऱ्यांच्या विनंती शासनापर्यंत पोहोचाव्या म्हणून आज आम्ही पूर्ण आमचे जिल्हा अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील व आमची पूर्ण संभाजी ब्रिगेडची टीम आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो व सदर पूर्ण शेतकऱ्यांच्या जसं की पीक विमा असेल, ढगफुटी पाऊस सदृश्यामुळे झालेल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान आहे, याच्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला लवकरात लवकर तात्काळ मदत मिळावी म्हणून आज पूर्ण संभाजी ब्रिगेडने कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि बाकीच्या शेतकऱ्यांना बऱ्याचशा तालुक्यात किंवा गावांमध्ये नावं भरपूर आलेले आहे, पण त्यांना प्रत्यक्ष पीक विमा मिळत नाही आहे. हे काम एकदम संथगतीने चालू आहे आणि त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी ज्यांना खरोखर दुष्काळामुळे नुकसान झालेलं आहे पण त्यांना काही कारणास्तव व शासनाच्या याच्या संथगतीच्या कामामुळे त्यांना पीक विमा मिळत नाही आहे, तो तात्काळ मिळण्यात यावा ही आमची विनंती आहे.